नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
उत्तम शिंदे, राहणार शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर या ठिकाणी अमोल उत्तम शिंदे, मुक्काम पोस्ट शेलगाव क, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 8/4/2024 रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, ह्या पॉईंटला आपल्याला 3 झऱ्याचं क्रॉसिंग ह्या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 170 ते 180 फूट ह्याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी 2.5 ते 3 इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून. आतापर्यंत आपण फक्त शेलगावामध्ये 14 पॉईंट दिलेले आहेत आणि आपण हा फक्त शेलगावामधला 15वा पॉईंट ह्या ठिकाणी देत आहे. झाला आहे पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून.
बघितला का?
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
टोपी बसल्यावर सगळं पाणी गेलं. पाणी चांगलं आहे.